या व्हिडिओचे प्रायोजक आहेत जय ऑटो पार्ट्स अँड सर्व्हिसेस. तुमच्या वाहनासाठी सर्वोत्तम स्पेअर आणि उत्कृष्ट सेवा देणारे एकमेव ठिकाण.
वैजापूरच्या भाजपासाठी जायंट किलर ठरणाऱ्या अविनाश गलांडे यांच्या मालगाव गटामध्ये आज आपण आपला विशेष कार्यक्रम घेऊन आलेलो आहे धुरळा जिल्हा परिषदेचा.
कारण आमचा समाज आहे ना भाजपला मतदान करीत नाही.
ते आमदारांनी एखादे केले नसतील असे काम अविनाश पाटलांनी जिल्हा परिषद हे सदस्य असताना त्यांनी कामं केलेली.
क्या बोलतीये पब्लिक. गेली 2 टर्म शिवसेनेच्या धनुष्यबाण चिन्हावरती निवडून आलेल्या अविनाश गलांडे यांना पुन्हा मालगाव गटातून संधी मिळणार का?
कामं केले पण सगळे टक्केवारी घेऊन कामं केले. म्हणजे 10 लाखाचं काम दिलं का ते 10% कमिशन खात्याच्या मागं.
सगळी झाली आता काही नाराजी राहते काही अडचणी.
दोघांनी अर्धा अर्धा केलेलं.
बाबा काय करू राहिले?
काय शेती काम करतो. शेती
कामं मिटले सगळे?
चालूच राहतं कामाचं काय एवढं त्याला.
अविनाश पाटील 10 वर्ष जिल्हा परिषदेचे सदस्य होते. आता काय परिस्थिती आहे तुमची?
आम्हीच त्यांना निवडून आणलं होतं, आम्हीच त्यांना मतदान करीत होतो. परंतु आता आम्ही विचारधारा बदलली, आम्ही आमदाराकडे गेलेलो आहे.
तुम्ही शिवसेनेचे कार्यकर्ते?
हा, शिवसेनेचे आता नवीन.
बर.
पहिले आम्ही त्यांचेच होतो. आणि आम्हाला काही विचार नाही पटले, त्याच्यामुळं आम्ही भाजप सोडून दिला. कारण आमचा समाज आहे ना भाजपला मतदान करीत नाही.
का भाजपाचा एवढा राग?
आणि ते आम्हाला नाही चालत ते भाजप. कारण कसं आहे, ते आमच्या याच्या विरोधात आहे, ते संविधानाच्या विरोधात आहे, त्याच्यामुळं आम्हाला ते चालत नाही. ते शिवसेनेतच असते तर आम्ही त्यांच्या मागं भरघोस मतानं काही बी केलं असतं. आता ते आमचेच लोक ऐकणार नाही ना, भाजपला कमळाला मतदान करते नाही ते.
बर.
मग या
महत्वाचा मुद्दा पुन्हा विचारतो. 10 वर्ष शिवसेनेमुळे ते निवडून गेले, नागरिकांमुळे ते निवडून गेले, पण आता शिवसेनेकडून ते उमेदवार नसणार आहे, ते भाजपाकडून असणार आहे, याचा फटका त्यांना बसेल का?
ते आता मी काही सांगू शकत नाही. जनता जनार्दन आहे, जनता जे ठरवीन ते होईन. आता
बरं, तुम्ही ज्यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न केले होते गलांडेंनी विकास केला का 10 वर्षात?
केला, विकास केला ना. विकासाबद्दल आम्हाला त्यांच्याबद्दल काही दुमत नाही. त्यांनी कामं धंदे केले, त्याचं काही म्हणणं नाही आम्हाला.
सगळे कामं झाले का?
आता काही राहिले, काही झाले, पण त्यांनी आम्हाला एक शब्द दिला होता, बा तुमच्या मंदिराला सभामंडप देऊ म्हणून, त्यांनी दिला नाही. तेवढी लबाडी केली त्यांनी, दुसरं काही म्हणायचं नाही आम्हाला.
10 वर्षात नाही झालं ते?
10 वर्षात नाही झालं, चाटच मारलं त्यांनी आम्हाला. आणि काय आम्ही काय पक्षबिक्ष म्हणून नाही, आम्ही एक महाराज म्हणून त्यांना मागणी केली होती, नाही दिला त्यांनी आम्हाला.
अच्छा.
आमचं एवढंच म्हणणं आहे, दुसरं काही म्हणणं नाही. जाऊ दे.
नाव सांगा.
सत्यवान मळवदे.
काय करता?
टेलरिंग व्यवसाय.
व्यवसाय करता.
व्यवसाय.
गलांडे पाटलांना ओळखता?
हा हो.
10 वर्ष तुमच्या गटातून ते निवडून गेले होते. काय काय कामं केली?
भरपूर काम झाले.
सगळी झाली?
सगळी झाली. आता काही नाराजी राहते, काही ती अडचणी काही राहते, काही होत नाही असं आहे.
आमदार बोरनारे म्हणतात मी खूप विकास केला आहे या गटामध्ये. विकास गलांडेंचा होता का बोरनारेंचा होता?
त्याच्यामध्ये नाही सांगू शकत दोन्ही बाबतीत. आता दोन्हीने पक्षाने केलेलं आहे कामं, त्याच्यामुळे काही अडचण नाही आहे.
बरं, 2 वेळेस शिवसेनेकडून म्हणजे धनुष्यबाण चिन्हावर ते निवडून गेले होते. यावर्षी बाण खाली गेला आहे, कमळ हातात आलंय, याचा फटका बसेल का? नागरिक म्हणून काय वाटतं?
जे त्याच्या याच्यावर राहतं, कोणी धनुष्यवर राहतं, कोणी भाजपचं राहतं, कमळावर राहतं, दोन्ही चालू शकतं असं आहे.
तुम्ही कुठल्या विचारधारेला मानतात, पक्षाच्या की माणसाच्या?
आम्ही काय नाही, पक्षाचं नाही, माणसाचंच राहतं. माणूस शिकरच काम मतदान होतं.
बरं, काही कामं बाकी राहिले का?
काम नाही याच्यात नाही काय सांगतो, बाकी नाही काय, मग काही फक्त हे रस्त्याचे कामं बाकी आहे, बाकी काय.
सोपान धोत्रे.
काय करता?
आता काय शेती करतो आणि काय करते?
पाटलांनी 10 वर्षात काय विकास केला?
नाही, पाटलांना त्यांच्या पुरतं ते भरपूर केलं, त्यांच्याबद्दल आमचा काही वाद नाही. पण वर सरकारच लबडी, पाटील काय करतील खाली? ते चोरालाच सांभाळीत ते.
पण आता ते तुमच्या भाषेत तुम्ही लबाड सरकार म्हणले, त्या लबाड सरकारमध्ये सामील होणार आहे ते आता.
कोण?
पाटील भाजपमध्ये गेलेत ना आता,
नाही ना, पण ते कोणाचंही गेले तर आमचं चांगलंच करतील, ते आमचे आहे ना.
त्यांचं नुकसान केलं ना त्यांनी आता.
नाही नाही, काय नुकसान केलं आणि काय ते काय का वटी करून कापूस येतायला जायचं, काय नुकसान झालं त्यांचं बी?
तुम्ही म्हणले ना आता.
ते स्वतः भक्कम म्हणजे ते फक्त लढू राहिले, फक्त आमच्या करता जनते करताच करू राहिले ते.
बाबा काय नाव,
सुभाष एकनाथ खुरुद.
काय करता?
शेतीच करतो.
गलांडेंना ओळखता?
हो.
10 वर्षात गटात काय विकास केला त्यांनी?
गटात ते जे सावंत वस्तीचे लोक पूर्ण काम करते त्यांना 10 वर्षापासून, त्यांचा पूल 2-3 वेळेस खाल्ला, केलाच नाही तो.
गलांडेंनी पूल खाल्ला कसा?
हा, पुलाचं कामच नाही केलं तिने.
काय केलं मग त्यांनी? 10 वर्ष निवडून गेले शिवसेनेकडून ते.
आता त्या लोकांनाच माहिती, तिकडे पूर्ण लोक लीड द्यायचे, पण त्यांचे तो पूल झाला नाही. ते यावेळेस तिकून यायचे जातेगाव मार्गे, आमच्याकडे यायचे, गावात यायचं ठरलं जातेगाव मार्गे यायचं. पाऊस झाला आणि पुलच नाही केला त्यांनी. तो तो रोडावरच झाला नसता, इकडं कोणीच केला नाही तो, त्यांनी डायरेक्ट खाऊन घेतला अविनाश पाटलांनी.
कोणी खाल्ला मग? आता पुन्हा ते इच्छुक असल्याचं बोललं जातं, ते पुन्हा निवडणुकीत रिंगणात उतरणार असल्याचंही बोललं जातं. काय वाटतं, लोक संधी देतील?
लोक इकडं शिंदे, आपलं शिंदे सरकारचं चालन इकडे जास्त ग्रामीणला, सिटीचं नाही सांगतेत, पण इकडं जिल्हा परिषद पंचायत समितीचे इकडे सगळे सिटीत नाही, 3च्या 3.
बर बरं, ते शिवसेनेकडून दोनदा म्हणजे 10 वर्ष 2 टर्म इकडून निवडून गेले होते. शिवसेनेत उभी फूट पडल्यानंतर अनेक वेळा त्यांनी नेत्यांवरती टीका करणाऱ्यांना गद्दारीचा उल्लेख केला होता. आता त्यांनी शिवसेना सोडली आणि ते भाजपमध्ये गेलं. काय वाटतं नागरिक म्हणून?
ते गद्दारच झाले आणि ते स्वतःसाठी गेले फक्त, त्यांना उभं राहायचं निवडून यायचं म्हणून, बाकीचं काही नाही.
या गद्दारकीचा फटका बसेल?
100% बसून.
पाटलाला ओळखता?
मग
दोन टर्म शिवसेनेकडून निवडून गेले होते, यावर्षी भाजपकडून लढणार आहे.
हो.
काय कामं करू शकले दोन टर्म?
माय का ते का पाटलापेक्षा आधीच मी शिवसैनिक. ज्या टायमाला VAIJAPUR तालुक्यामध्ये शाखा आलती का, चंद्रकांत कटारे, मोरेश्वर सावे, कट्टर शिवसैनिक मी, पाटील सुद्धा नाही, मी एवढा आहे.
कट्टर शिवसैनिक. मग आता पाटलांनी शिवसेना सोडली, ज्या पक्षाने दोन टर्म त्यांना निवडून दिलं त्यांनी पक्ष सोडला, काय वाटतं हे बघून कट्टर शिवसैनिकाला?
मग आता कट्टर म्हणजे तर वर गद्दार झाली, मग आम्ही पाटला मागायचे ना, आम्ही पाटला मागायचे ना.
तुम्ही कट्टर शिवसैनिक भाजपमध्ये गेले का?
नाही.
मग?
हा भाजपमध्ये गेलो आता, काहून आम्हाला वरची ओळखी ना आता. आम्ही गंज कट्टर होतो, पण आम्हाला जर वरची ओळखीच नाही. बाळासाहेब ठाकरे त्या टायमाला आम्ही
ठाकरे गट एकनिष्ठ राहिले असते ना तुम्ही ठाकरे गटासोबत. शिंदेंनी जरी गद्दारी केली, उठाव केला, काय जे केलं ते केलं, पण तुम्ही राहू शकले नाही का उद्धव ठाकरेंसोबत? कारण
आतापर्यंत होतो, कालच्या आमदारकीपर्यंत होतो मशाल, पण आता आम्हाला कोणी इड खाली कोणी ओळखीनच ना.
बरं, शिवसेनेत उभी फूट पडली होती तर आमदार बोरनारे यांसह इतर लोकांवरती गलांडेंनी खूप जहिरी टीका केली होती, गद्दारकीचा ठपका त्यांनी ठेवलेला होता.
हा.
आता पाटलांनी पक्ष बदलला, काही लोक त्यांना गद्दार म्हणायला लागले. हे ऐकून तुम्हाला काय वाटतं? तुम्ही
आता आम्हाला कसं वाटतं, पण आम्हाला कोणी विचारत नाही ना. आम्हाला बोरनारे विचारत नाही, पाटील विचारत नाही, झालं तुमची मशाल विचारत नाही. आता आम्ही बाळासाहेब ठाकरे, आनंद दिघे, मुंबईला जायले मी.
पण ते म्हणलं तुम्ही कधी पक्ष बदलणार नाही, पक्ष सोडणार नाही, मग अशा स्थितीमध्ये त्यांनी उद्धव ठाकरेंना सोडलंच की अविनाश पाटलांनी.
कोणा? मग आता शेवट सोडत, मग त्याला कोणी उद्धव ठाकरेचे माणसं राहिले नाही ना तालुक्यात, जिल्ह्यात. आता खैरे साहेब आहे, आमदार दानवे.
मग दुसऱ्यांना ते बरं,
हा,
त्यांनी पक्ष सोडायला नको होता का गलांडे पाटलांनी?
नाही, नियमान सोडायला नको होता. आता सोडा ते म्हणते, मग आता नाही सोडा, मग आता काय वावरी का का?
अच्छा, पैशासाठी?
पैसा नाही, आपण आपल्याला नेताच नाही ना तालुक्यामध्ये, जिल्ह्यात सगळे पळापळी झाली ना,
त्याच्यामुळे यांनी पण सोडलं.
मग ये नाही सोडलं.
तुम्हाला काय वाटतंय सगळं चित्र बघून? तुम्ही शिवसैनिक होतात, कडवट शिवसैनिक.
कडवट होतो, पण जेवढे कलवट होते का तेवढे घरी राहिले आणि भामटे पुढे गेले. काय बोलायचं बोला तुम्हाला, जे लबाड आम्ही झाडं आम्ही लावले आणि फळ ते खाऊ राहिले. मग वरच्या लोक अधिकाऱ्याला, उद्धव ठाकरेला यांना समजत नाही का आपली शाखा कोणाच तयार केली, गावात झेंडे कोण लावले, कोणचा कार्यकर्ता होता, आमचं नाव नाही गाव नाही. ती जे नवीन शिवसेना नाही का तेच. आता शिंदे साहेबाला मी ओळखीत बी नाही, पण आनंद दिघेच्या बंगल्यावर मी जायले. आनंद दिघे ना, हे कोणाला काय केलं माहीत नाही. बोरनारे सरच्या आधी मीच होतो.
बरं, वाणी साहेबांना मानणार इकडे मोठा वर्ग आहे, वाणी साहेबांचा गड मानला जायचा, पण आता हा गड भाजपाचा ताब्यात जाणार आहे, शिवसेनेला इथं सुरुंग लागणार आहे असं तुम्ही म्हणताय.
हा, वाणी साहेब होते ना.
म्हणजे आवडेल का तुम्हाला एक शिवसैनिक म्हणून?
नाही नाही, कसं काय आवडत, पण वाणी साहेब होते ना तोपर्यंत मला ओळखीत होते.
बरं, इकडे मशालीचा किंवा ठाकरे गटाचा उमेदवार राहिला तर
मग आम्हाला त्याच्या मागेच राहावं लागेल.
मग पाटला मागे नाही?
नाही.
मग आता पाटला मशालचं कोण नाहीच ना आम्हाला विचारायला तर.
आलं तर, उभा राहिलं कोणी तर?
मग आम्ही मशाल मागं जाऊ. मी काय कोणाला बी येत नाही. मी काँग्रेसला, राष्ट्रवादी, गावात कोणाला विचारा म्हणा, पहिला शिवसेने बघून होते, कोणचा फायदा होईल. 52 एकर आहे, मी कोणाला झुकलो नाही.
नाव सांगा.
विकास विठ्ठल शिंदे. विकास शिंदे.
बर, गलांडे पाटलाला ओळखता?
हो, ओळखतो ना.
काय कामं केले 10 वर्षात?
त्यांनी सध्या फक्त आहे ना कामं केले, पण सगळे टक्केवारी घेऊन कामं केले. म्हणजे 10 लाखाचं काम दिलं का ते 10% कमिशन खात्याच्या मागं.
तुमच्याकडून घेतले का कधी टक्के?
आमच्या गावात कामं झाले, नुसते भंगार कामं झाले एकदम, क्वालिटी काहीच नाही कामाला. एका वर्षात रस्ते फुटून गेले. असं म्हणजे त्यांनी झाले 2.5 वर्ष, 2.5-3 वर्ष सत्तेमध्ये नाही, पण त्यांनी एक काम नाही केलं. आणि त्यांनी आत्ते म्हणते सराला गद्दार म्हणत होते, तेच सगळ्यात मोठे गद्दार सध्याच्या काळात. का बरं त्यांनी सराला ठपका ठेवला, ते काय म्हणे आम्ही उद्धव ठाकरे सोडणार नाही म्हणे. त्यांनी उद्धव ठाकरे साहेब सोडून दिलं आणि ते खास पैसे कामासाठी भाजपमध्ये गेले, बाकी दुसऱ्या कामालाच गेले नाही कोणत्याच. तेवढं तेच सगळ्यात मोठे गद्दार सध्या सर्कलमध्ये.
लोक त्यांना स्वीकारणार नाही आता?
आता ते लोकांना जनतेच्या हातात सध्या, जनता काय करेन ते भरोसा नाही आता. का बरं का त्यांनी काम केले लोकांनी, त्यांनी आता 2.5-3 वर्ष होऊन गेले त्यांचा, लोक विसरून जात राहत कामाला, एवढे दिवस चालत नाही लोकांना.
विकास नाही झाला काय?
नाही झाला. त्यांना काही असे काही काम केले, ते कामं राहिलेलेच नाही. आता डोम केलं ते म्हणे पाटलाने केला म्हणे, तो काम सरांचं काळातलं काम आहे, ते सरांनी केलं, ते काम केलेलं आहे. परत गावात ब्लॉकचे काम केलं सरांनी केलेलं आहे वैयक्तिक. इथं शाकंभरीचं मंदिर आहे, ते ब्लॉकचं काम सरांनी केलेलं आहे. घोगरावर असाल तो सरांनी केलेला आहे, पिंपळावर असाल ते दोन्ही रस्ते मी सध्या जाऊन पाहू शकता का ते दोन्ही कामं ते सरांनी केलेलं काम आहे.
त्याचं श्रेय कोण घेत आहे मग?
आता पाटील घेताय स्वतः. ते का आता काय आलं का पाटला तिकडे गेलं तेव्हा ते आम्ही केलं काम, त्यांचं वैयक्तिक हे काम त्यांचं नाही आहे, हे सरांच्या आमदाराचे काम आहे वैयक्तिक. आता तुम्ही सांगा, 2.5-3 वर्ष माणूस सत्तेमध्ये नसताना कसं काय काम करू शकतो? नाही करू शकत ना असं.
भरत बडे.
काय करता?
शेती.
काय लावलं शेतीत?
शेतीत आता ऊस आहे, मका आहे
बर.
आणि कांदे.
अविनाश पाटलांना ओळखता का?
हो.
जिल्हा परिषदेचे सदस्य होते तुमच्या गटाचे 10 वर्ष.
बरोबर.
काय विकास केला त्यांनी?
आतापर्यंत त्यांनीच विकास केला. आतापर्यंत त्यांनीच विकास केला.
5 कामं सांगा, एक सांगा मोठं काम.
मोठं काम आता आमचं मंदिरच काम केलं.
आरोग्य सभापती होते, शिक्षण सभापती होते, त्या क्षेत्रातले 2 काम सांगा.
एवढं तर कळत नाही ना मला, फक्त कामं केलेले पहिले, नंतर बोरणारे सर आले त्यांनी कामं केले, संपला विषय.
कुठं दिसतील हे कामं पाहायला?
चला, इथं डोम केलेला आहे त्या अविनाश पाटलांनी कबूल केला होता, नंतर मग सरांनी दिलाय तो.
अविनाश 5 वर्ष इकडे 2 टर्म शिवसेनेकडून निवडून जाणाऱ्या अविनाश गलांडेंच्या गटामध्ये खरंच विकास झाला का? या गटाचा 2 टर्ममध्ये ते विकास करू शकले का, कायापालट करू शकले का, हेच जाणून घेण्यासाठी मी कौडगावच्या बस स्थानकावरती सध्या उभा आहे. ही सगळी आम पब्लिक माझ्यासोबत आहे आणि नेमकं 2 टर्ममध्ये अविनाश गलांडे हे विकास करू शकलेत का हेच जाणून घेण्यासाठी. काय नाव तुमचं?
भाऊराव जयवंत दुशिंग.
बरं, गलांडेंना ओळखतं?
हो हो हो.
दोन टर्म शिवसेनेकडून निवडून गेले होते, दोन टर्म मध्ये काही विकास करू शकले का?
विकास आता 3-4 वर्षापासून कार्यसम्राट आमदार बोरनारे सर आहे की नाही, तर त्यांच्या माध्यमातून रस्ते, <clears throat> कारखाने करता प्रयत्न केला, वाड्या वस्तीवर रस्ते, पाण्यात रस्ते, सभा मंडप, भरपूर कामं झाली.
बरं, गलांडेंनी नाही केलं दोन टर्म मध्ये?
ते ना मी असं, पण मग आमदार साहेबाचे कामं खूपच म्हणजे जास्तच आहे, त्यांना नाकारता येत नाही आहे की नाही. पण मग
पण आता ते दोन टर्म शिवसेनेकडून निवडून गेले होते, आता ते भाजपाकडून लढणार आहे. शिवसेनेमुळे दोन टर्म त्यांना संधी मिळाली होती, आता ते भाजपाकडून आहे.
काय हरकत नाही ना, ते त्यांच्या फक्त त्यांचा विचार आहे, लोकशाही आहे, आहे की नाही. ते भाजप कोण लढू शकते, त्याला काही आमचं दुमत नाही आहे की नाही. पण आम्हाला जे कार्यसम्राट आमदार आदेश देतील त्या हिशोबानं आम्ही चालू, विकासाच्या हिशोबानं.
बरं, अजून देखील काही लोक आपल्यासोबत आहेत. बाबा, काय नाव?
नवसारे.
काय करता?
शेती करतो आपण.
गलांडेंना ओळखता का?
नाही, ओळखतो ना.
शिवसेनेकडून दोन टर्म ते निवडून गेले होते, या गटाचा कायापालट करू शकले का?
केला थोडाफार केला ना, केला नाही असं थोडंच म्हणता येईल म्हणा, केला ना.
नाव सांगा तुमचं.
गणेश बत्तीसे.
दोन टर्म मध्ये गलांडेंनी विकास केला का?
केला, दोन्ही पक्षाचं काम आहे थोडं थोडं.
गलांडेंची दोन कामं सांगा.
गलांड्याचं काम कोणतं काम?
लक्षात येत नाही, माहित नाही. बोलणाऱ्यांची सांगा दोन काम.
आहे, रस्त्याचे आहे ना कोडगाव शिवारामध्ये.
बर, शिवसेनेचे एकनिष्ठ शिवसैनिक म्हणून त्यांच्याकडे बघितलं गेलं होतं, मात्र त्यांनी आता पक्ष सोडला आहे, ते भाजपामध्ये गेलेत. गद्दारीवरती सर्वाधिक बोलणारे गलांडे म्हणून ओळखले जायचे, आता तेच भाजपामध्ये गेलेत. शिवसैनिकांचं मत काय सध्याला तुमच्या परिसरातलं?
तर तो ज्याचा त्याचा प्रश्न आहे.
आता मोठे काम शाळेचे केले, काही हे केले ग्रामपंचायत.
बरं, मी अनेकांना भेटलो इकडे. आत्ताच आरोग्याचा मुद्दा उपस्थित केला गेला की दवाखाने बांधले पण डॉक्टरच आले नाही.
हा, नाही आले ना, नाही आले, पण मग लोकप्रतिनिधी
तुम्हाला शहरात जावं लागत असं नाही सगळं मेडिसिन वगैरे घ्यायला?
हो.
ही सुविधा अविनाश पाटलांनी करायला हवी होती, आरोग्य सभापती होते ते.
पण त्याच्या पुढचे बी काही कार्यकर्ते असतीलच ना, असं काही नुसतं आयुष्यनाथ पाटलाच्याच याच्यावर चालतं का? जिल्हा परिषदला असली म्हणून त्यांचं चालतं असं थोडीच आहे.
आमदारांनी लक्ष दिलं नाही. आमदारांनी लक्ष दिलं नाही या प्रश्नाकडे.
आता ते इतकं नाही बोलता येत आम्हाला, दिलं नाही दिलं.
बाबा, काय चालू आहे?
काय नाही, चालू आहे शेती धंदा, शेती कांदे लावायचे चालू आहे.
निवांत बसलेले दिसतो आज तुम्ही.
निवांत आता चालू आहे पाणी भरायचं. 4ला लाईट येते, वाघा नाही, दिवसा लाईट नाही, रात्री लाईट आहे.
हे प्रश्न अविनाश पाटलांनी 10 वर्ष सोडले नाही का, जे तुमच्या गटाचे जिल्हा परिषदेचे सदस्य होते 10 वर्ष?
आता सोडे काही जे राहिले असतील ते नाही सांगता यायचं आपल्याला, पण आम्ही आता जे बाबाजीचे माणसं आहे, जे बाबाजी सांगतील ते कामं करतो आम्ही, बाकी पुटरे म्हणून नाही करीत आम्ही आता.
10 वर्षात पाटलांनी विकास केला का?
विकास केला काय याचा नाही झाला. आता काय काही सगळ्याचा विकास होतच नाही ना. सगळ्याचा विकास तर एक माणूस करू शकत नाही.
त्यासाठी काय करावं लागेल?
त्यासाठी काहीच नाही आता, त्याच्यासाठी उद्धवशाहीनं आणायला पाहिजे, दोन्ही नको मग.
काय करता?
शेती.
गलांडे पंडाटला ओळखता?
हो.
2 टर्म मध्ये काय काय विकास केला?
काय अंगणवाडी, शाळा दुरुस्ती, पाणी पुरवठा.
सगळे कामं झाले का?
कामं झाले, पण ते आज काय ते 100% बंद आहे सगळं व्यवस्था. पाणी भारत निर्माणचे कामं बंद आहे. आरोग्य विभागाची सुविधा तिन्ही.
बर, वॉटर ग्रीड योजना माहिती आहे का?
हो, वॉटर.
भाजप सरकार भागवत कराड इकडे आले होते एका सभेला आणि म्हणाले होते की पुढच्या निवडणुकीपर्यंत नळाला पाणी आलेलं असेल. आलं का नळाला पाणी?
ते नळाला म्हणले, गॅस म्हणले, ते काय तसं काही नाही, पाणीच नाही तर गॅस काय ते काय.
बिल्डिंगा बांधल्या पण डॉक्टरच आले नाही.
डॉक्टरच नाही.
बरं, शिवसेनेचा बालेकिल्ला होता हा, आता ते भाजपकडून असणार आहे. याचा फटका बसेल का गलांडे पाटलाला?
हो, फटका बसेल बसेल. आमदार साहेब जे उमेदवार देतील त्याचाच निकाल लागेल.
आमदार साहेबांचाच उमेदवार निवडून.
हो, निवडून.
का आमदार साहेबांवर एवढं प्रेम?
आमदार साहेबाचे काम आहे आता गेल्या 5-7 वर्षामध्ये.
बरं.
किरण अण्णा.
काय करता?
काय शेती उद्योग करतो.
काय शेतीमध्ये सध्या?
गहू, कांदा.
भाव?
भाव नाही सध्या, बरं आहे पण कमी झाला.
ज्यांच्यावर नेहमी भावाची टीका होते, शेतकऱ्यांच्या विरोधी सरकार म्हटलं जातं भाजपाला, त्याच पक्षाकडून अविनाश पाटील आत्ता निवडणूक लढणार आहे. काय वाटतं, 10 वर्षात त्यांनी कामं केले का आणि पक्ष योग्य निवडला का?
नक्कीच आता अविनाश पाटील गलांडे हे जे आहेत ते नक्कीच एक स्वतः सर्वसामान्य नेतृत्व म्हणून हुशारीस नेतृत्व ग्रामीण भागामध्ये आपल्याला सातत्याने पाहायला भेटतं. आणि नक्कीच पक्ष बदलला म्हणजे आता त्यांनी विचार करूनच बदलला असेल, त्याबद्दल आपल्यासारखे छोटे कार्यकर्ते बोलणं उचित नाही.
नाव का?
मनोहरराव सबदिशी.
काय करता?
दूध व्यवसाय, डेअरी आपली बारशे पाटलांची.
संदीप बारशे पाटील.
हो, संदीप बारशे पाटलांची. हो.
इथपर्यंत जाळं पसरलं पाटलाचं.
हो, खूप चांगलं कार्य करताय ते. आपण
अविनाश पाटलांना ओळखता? 2 टर्म निवडून गेले होते शिवसेनेवर, काय विकास केला होता त्यांनी?
आता तेवढं तर मी तेव्हा छोटं होतो तेवढं मला नाही सांगते, पण जेव्हापासून मी सरांना ओळखतो जेव्हापासून तर सरांचं काम खूप चांगलं आमचा.
मी प्रश्न असा विचारला, गलांडेंनी काही विकास केला तो तुम्हाला दिसला का आणि एखादं काम मला सांगता येईल का?
नाही नाही, मला तर असं जाणवत नाही बरं. पहिला प्रश्न मला काही जाणवत नाही, तसं मला जाणवतं सरांनी खूप चांगलं काम केलंय कारखान्याचा.
सरांनी केलेलं काम दिसलं, गलांडेंनी केलेलं दिसलं नाही.
सरांनी खूप चांगलं काम केलं. कारखान्याचा प्रश्न मार्गी लावला. आम्हाला ऊस, आमचे शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लागत नव्हते, ऊसांचा प्रश्न ते आता मार्गी लागले. आमचे ऊस काही शेतकऱ्यांचे ऊस वाळून जायचे,
अजून एक महत्त्वाचा मुद्दा, ते दोनदा शिवसेनेकडून निवडून गेले होते, आता ते भाजपाकडून लढणार आहे. ज्या चिन्हावर ते दोनदा निवडून आले तो चिन्ह त्यांच्याकडे नसणार आहे, ते कमळवर लढणार आहे.
बरोबर.
याचा फटका बसेल का त्यांना?
100% बसा, 100% बसा.
बरं, जेव्हा उभी फूट पडली होती शिवसेनेत, सर्वाधिक गद्दार म्हणणारे गलांडे हे आक्रमक नेते होते, आता त्यांनी पक्ष बदलला. काय वाटतं हे सगळं ऐकून बघून?
योग्य नाही वाटत या गोष्टी. आपण आता राजकारणात नाही आहे, पण तरी ह्या गोष्टी योग्य नाही असं मला वाटतं, माझ्या वैयक्तिक मत माझं.
पाटलांनी पक्ष बदलायला नको हवं होता.
नको होतं.
गलांडे पाटलांनी विकास केला ना?
का बघा ना तुम्ही आता गावागावी हिंडून कसा विकास केलाय.
तुम्ही मला घेऊन चला ना, एखाद्या पाटलाच्या कामावर घेऊन जाऊ शकता का जिथं त्यांनी खूप चांगलं काम केलेलं आहे, आपण तो दाखवू.
आमच्या गावात तर नाही वाटत हो केलं म्हणून.
गलांडे पाटलांनी केलं नाही तुमच्या गावात?
नाही, याच्या पाहिजे 15 वर्षापासून आमचा अवलगाव रस्ता खराब झाला आहे. आम्ही पण प्रत्येक वेळेस गेलो तिथं.
गलांडे पाटलाकडे पाठपुरावा केला का तुम्ही?
10 वेळेस गेलो आम्ही गावात लोकांना, 10 ते 12 वेळेस गेलो आम्ही.
किती वेळेस गेले? काय म्हणले पाटील?
करून देऊ म्हणले,
दोन टर्म आरोग्य एकदा बांधकाम सभापती होते, आरोग्य सभापती होते, मार्गी लावू शकले नाही.
नाही लावू शकले.
बरं, मग आता पुन्हा गलांडेंना संधी आहे की नाही या गटातून?
आम्ही एकाच वेळेस बोरनारे सरांकडे गेलतो, ते पुढच्या वेळेस हे काम पडणार नाही, आमचे ऊस जाणार होते रस्त्याने, 4.5 किलोमीटर रस्ता आहे. सरांना म्हणे इतकं अर्जंट होऊ शकत नाही, पण जेवढं अर्जंट होईल तेवढं करून देऊ. तिने आम्हाला मुरुम वगैरे टाकून दिला, खडी बिडी टाकून दिली, सगळं काम करून दिलं आमचं. आता त्या रस्त्यात डांबरीकरण करून मंजूर करून येईल तिने. त्या रस्त्यात नंबर वगैरे सगळं गायब झालं होतं.
बर.
पहिले असं ना आमच्या गावातले काही कार्यकर्ते तिने काही ते रस्त्यात नंबर वगैरे गायब केला, सगळा रस्ता खाऊन घेतला, डांबरीकरणचे पैसे काढून घेतले त्यावेळेस. पण मग आता सरांच्या हस्ते आले, त्याच्यामुळे करून देऊ राहिले ते आम्हाला. एवढी अडचण होती आम्हाला. तुम्ही ते रस्ता आज बी बघायला जा तुम्ही, आज बी त्या रस्त्याला ना मुरुम टाकल्यानंतरच गाड्या आल्या फक्त.
जो रस्ता गलांडेंनी केला नाही तो बोरनारेंनी केला, असंच ना?
बांधकाम हा म्हणजे करताय अजून डांबरी होतोय तो रस्ता. पहिला त्यानं मुरुम वगैरे टाकून दिलाय आम्हाला ते.
इकडे बरेच आरोग्य केंद्र गलांडे पाटलांनी उभारले, चालू आहे का ते?
आमच्या गावात नाही चालू आणि आमच्या गावात त्रास देणारा व्यक्ती पण नाही कोणी. आम्हाला तर गरज आहे त्या दवाखान्याची. आमच्या गावात इथं एक डॉक्टर इथं कोंगल डॉक्टर, ते सगळे लोक तिथे येते, पण तिथं डॉक्टर
डॉक्टरांची मागणी केली होती का आरोग्य सभापतींकडे तुम्ही?
कितक्या लोकांनी केली असं,
मग नाही दिले डॉक्टर?
डॉक्टर येतच नाही इथं. येत एक डॉक्टर येतो, तो येतो येतो रोज फोटो काढतो निघून जातो, त्याला काय.
अविनाश पाटील गलांडे यांच्या मतदारसंघातला हा प्राथमिक आरोग्य केंद्र आहे कौडगाव गावातलं. इथे मी इथे येण्यापूर्वी काही गावातल्या नागरिकांना मी भेटलो, अनेकांना विचारण्याचा प्रयत्न केला आणि त्यांनी सांगितलं की हे रुग्णालय इकडे उभारण्यात आलेलं आहे, मात्र इकडे डॉक्टर येत नाही. त्यामुळे रियालिटी चेक करण्यासाठी, खरी परिस्थिती दाखवण्यासाठी मी इकडे आलेलो आहे. आणि मी इथे आरोग्य परम धनम उपकेंद्र जातेगाव या ठिकाणाचं हे आरोग्य केंद्र आहे. इकडे डॉक्टर आहे का? नागरिकांनी सांगितलं की इकडे उपकेंद्र हे बांधण्यात आलं, मात्र डॉक्टर इकडे येत नसतात. आणि गेली अनेक वर्ष गलांडेंकडे पाठपुरावा झाला, अनेक राजकारण्यांकडे पाठपुरावा झाला, मात्र डॉक्टर प्रत्यक्षामध्ये आले नाही. आणि खरंच इथली परिस्थिती काय, इथला सध्याचा स्टेटस काय हे जाणून घेण्यासाठी मी फील्डवर आलेलो आहे. आणि इथे मला एक काका भेटलेत. बाबा, कशाचं काय इकडे पोस्ट ऑफिस आहे इथे. हे रुग्णालय आहे आणि असं म्हटलं जातं रुग्णालयाला कधी कुलूप नसते, पण ही कुलूप, ओ दादा या इकडे या. असं म्हटलं जातं की रुग्णालयाला कुलूप नसते, मात्र मी ज्या उपकेंद्रावरती आहे, मी येण्यापूर्वी अनेक नागरिकांना भेटलो, अनेकांना विचारलं आरोग्याच्या कुठल्याही समस्या आहेत, तर लोकांनी थेट एक समस्याच टाकली की अनेक इमारती उभारल्या गेल्या, मात्र डॉक्टर प्रत्यक्षात इथे येऊ शकलेले नाही. आणि प्रत्यक्ष रियालिटी चेक मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो की इथे कुलूप लावलेली आहे, हे देखील दुसरं कॅबिन आहे आणि याची अवस्था जर बघितली तर हे गंजलेलं आहे. त्यामुळे याची कुलूप कधी उघडली असेल आणि कधी बंद झाली असेल हे आपण या दृश्यांमध्ये पाहू शकतो. इकडे देखील एक कुलूप आहे, ही देखील पूर्णपणे गंजलेली आहे. वस्तू कधी गंजते? जेव्हा त्याचा वापर होत नाही. आणि तेच रियालिटी चेक दाखवण्याचा आमचा प्रयत्न आहे की सरकार कोट्यवधी लाखो रुपये खर्च करून अशा पद्धतीनं रुग्णालय बांधतं आणि ते कुलूप बंद असतं आणि नागरिकांना या सुखसुविधांपासून वंचित राहावं लागतं. यात अपयश कुणाचं हे या व्हिडिओतून तुम्हाला सांगायचं आहे. मात्र ही अवस्था बघितल्यानंतर हे रुग्णालय आहे का असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होईल. आणि रुग्णालयामध्ये पोस्ट ऑफिसचं कार्यालय उभारण्यात आलेलं आहे. रुग्णालयामध्ये असं कुठलंही कार्यालय उभारण्याच्या परवानग्या नसतात, मात्र हे उपकेंद्र आणि याची झालेली अवस्था, कुलूप बंद असलेली अवस्था बघून सध्याची काय परिस्थिती आहे हे आपण पाहू शकतो. संपूर्णपणे गबळ पडलेलं आहे आणि बिल्डिंगची अवस्था देखील कशा पद्धतीची झालेली आहे हे आपण बघू शकतो. डॉक्टर येण्यापूर्वी जर इमारतींची अशी अवस्था झाली असेल तर हे दुर्दैव कुणाचं, हे दुर्दैव कुणाचं. इकडे काचा देखील फुटलेल्या आहेत, हे देखील आपण पाहू शकतो. मागच्या साईडनं देखील आपण जाण्याचा प्रयत्न करणार आहोत. इकडे अंगणवाडी आहे आणि या ठिकाणी हे रुग्णालय आहे, जिथे इमारत उभारल्यापासून डॉक्टर फिरकणार नसल्याचा दावा गावातल्या काही नागरिकांनी केला होता आणि तोच रियालिटी चेक करण्यासाठी आम्ही इकडे आलो होतो. रुग्णालय किती दिवस झाले उभारलो?
20 एक वर्ष झाले असं.
अविनाश पाटलांच्या प्रयत्नातून उभारलं गेलं होतं, बरोबर ना?
हां, हो.
डॉक्टर आले नाही का हो कधी इकडं?
नाही, मला तर जसं कळत तसं काय डॉक्टर इथं दिसले नाही.
अविनाश पाटील आरोग्य सभापती होते, काय येऊ शकले नाही डॉक्टर इकडं?
का आता त्यांचा विषय त्यांना माहिती.
तुम्ही पाठपुरावा केला का नागरिक म्हणून कधी कधी सांगितलं का त्यांना?
नाही, तसं काही नाही, पण मग आता ग्रामपंचायतनं पाठपुरावा करायला पाहिजे.
काय वाटतं, एवढी मोठी सरकार अशा पद्धतीनं बिल्डिंगा बांधतं आणि डॉक्टर्स येत, काय वाटतं बघून हे?
हे आता ज्यांनी बांधलं त्यांनी इथं सुविधा पुरवायला पाहिजे जनतेच्या आरोग्यासाठी.
ते करू शकले नाही ते?
नाही.
अपयश.
हा, अपयश.
अजून काही लोक आपल्याला इकडे भेटले. दादा, नाव सांगा, पळू नका, या इकडे.
भाऊसाहेब बनसोडे.
इथलेच आहे?
हो.
कोणी बांधला हा दवाखाना? कोणाच्या काळात झाला, कोणी बांधला पेक्षा?
हा का दवाखाना याला कमीत कमी 20-25 वर्ष झाले.
बर, 20 वर्षात एवढी मोठी लाखो रुपये खर्च करून बिल्डिंग बांधते, ते डॉक्टर येत नाही. काय वाटतं हे सगळं बघून?
खरं तर अनेक वेळा या ठिकाणी आम्ही चौकशी केली असता शासनाने 20-25 वर्षापासून या ठिकाणी, म्हणजे या ठिकाणीच नाही, तालुक्यात असो जिल्ह्यात असो, कुठेच आरोग्य सेवक किंवा आरोग्य डॉक्टरची भरती झालेली नाही असं या ठिकाणी
काही ठिकाणी सुरू आहेत. मी अनेक उपकेंद्रांवरती जाऊन आलेलो आहेत, मी मनूरला गेलो होतो, अनेक ठिकाणी सुरू आहे. 20 वर्षात इकडे डॉक्टर येऊ शकत नाही, मग ही बिल्डिंग कशासाठी?
डॉक्टर येत आहे, परंतु ते हप्त्यातून 1 किंवा 2 दिवस येतात.
अनेक नागरिकांना मी भेटलो, तिकडे कुलूप गंजलेले आहेत, हे पुरावे खोटे आहेत का?
खोटे म्हणता येणार नाही, परंतु आता ही
आठवड्यातून एखादी वस्तू आपण उघडतो, तुमची गाडी महिनाभर बंद पडली तर ती गंजणार.
गंजणार, बरोबर.
कुलपा गंजल्यात, यावरून काय वाटतं? हे सगळी अवस्था बघून रुग्णालयाची, डॉक्टर फिरकतच नाही, हे तर सत्य आहे ना?
सत्य आहे, परंतु कोणाची नेमणूकच नाही या ठिकाणी.
मग कोण येतं मग इकडे? तुम्ही म्हणलात आठवड्यातून एकदा.
मॅडम येत आहे एक, त्यांच्याकडे चार्ज आता.
नर्स येतं?
हा, नर्स येत.
नर्सवर तसं उपकेंद्र चालतं का?
नाही चालत, नाही चालत, परंतु आरोग्याचं आता.
बरं, हे अपयश कुणाचं?
अपयश आपल्याला म्हणताच येणार नाही, कारण पूर्ण जिल्ह्यात जर तुम्ही फिरकले तर प्रत्येक ठिकाणी हीच अवस्था आहे.
आपल्या गावाचं सांगा मला.
गावाचाच विषय सांगतोय ना, गावाचा सांगतो, कोणाबद्दल सांगायचं काही विषयच नाही.
बरं, आपण बघितलं की अशा पद्धतीनं रुग्णालयाची अवस्था आपण दाखवली की जिथे कुलपांना अक्षरशः गंज लागलेला आहे, त्यावरून डॉक्टर इकडे कधी फिरकले असतील का अशी शंका निर्माण होते. नागरिकांनी दिलेल्या काही प्रतिक्रियानुसार इकडे डॉक्टर कधीच आलेले नव्हते आणि रुग्णालयाच्या ठिकाणी असं एखादं पोस्ट ऑफिसचं कार्यालय असणं आणि त्यावर हे रुग्णालय चालणं हे किती योग्य आहे हे तुम्हाला सांगायचं आहे. माझं सहकारी कृष्णासोबत Nitin Thorat, Vaijapur, Chhatrapati Sambhajinagar.